तर बघा आता वाजले ते इव्हिनिंगचे पाच आणि ते चालू आहे दिवसभरातल्या उन्हात कडक अशी वाळलेले कपडे काढून घ्यायचे. तर चहा झाला का नाही सगळ्यांचा? चहाचा टाईम झालेला आहे. आमचं तर चहा झालेला नाही अजून. आधी कपडे दारातलं झाडू त्यानं मारून घ्यायचं आहे, त्यामुळे का आधी कपडे काढून घ्यायचे, नंतर दारात झाडू मारून घ्यायचा. तर अशा प्रकारे झाडू कपडे काढून घेतलेले आहेत आणि दारात पाणी मारले. पाणी मारल्यानंतर दिवसभर तापलेली जमीन असते, तेव्हा पाणी मारल्यानंतर इतका मस्त असा मातीचा वास येतो आहे ना, एकदम मस्त. तर असं इथं पटपट झाडं पण मारून घ्यायला लागले बघा. दिवस झाडं असल्यामुळं खूप सारा पाला पडतो आहे दारात, त्यामुळं रोज असा झाडू मारून घ्यायला लागते. दोन दि एक दिवस जरी नाही झाडू मारला तर असं पाला खूप जास्त पाला दारामध्ये दिसते बघा, आणि ते आपल्यालाच कसं तरी वाटते, त्यामुळं रोज असा झाडू मारून घ्यायला लागते. आणि पाणी मारून दारातलं झाडू मार झाडू मारून घेतल्यानंतर कसं असं आपल्याला पण फ्रेश वाटते. तर मस्त असं वारं पण सुटलेलं आहे. आणि झाडू मारून घेतल्यानंतर बघा आता हे चालू आहे इथं झाडांना पाणी घे घालायचं, कारण दिवसभरात तर काय झाडांना पाणी घालायचं नसते ऊन असल्यामुळं, सकाळी किंवा संध्याकाळी. तर सकाळी काय पाणी घातलेलं नसते झाडांना, त्यामुळं आता संध्याकाळी पाणी घालून घेतलेलं झाडांना. आणि तो माठ ठेवलेला दारात, तो पण भरून घेतलेला आहे पाण्यानं, त्याच्यावर पण मस्त असं भिजवून घेतलेलं आहे.
एक छोटंसं गुलाबाचं झाड लावलेलं आहे, असं फुटलंय, त्याला पण पाणी सोडलं, तुळशीला पाणी सोडलं.
आणि आणि इथे एक लिंबूचं पण झाड आणून लावलेलं बघा, ते पण आता मस्त असं फुटलेलं आहे, त्याला पण पाणी घालून घेतलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही.
किती मस्त असं फुटलेलं आहे लिंबूचं झाड. आणि हा बघा इथं कापूस आहे, याला असं कापूसाची गोंड आलेली आहेत बघा, मस्त अशी काढलेली पण आहे त्याची भरपूर अशी. इथं पण एक गुलाब आहे.
आणि आता बघा झाडू मारून झालेलं आहे, पाणी घालून झालेलं आहे. आता घरामध्ये पाणी भरायचं आहे, तर पाणी भरायची कळशी हंडा ते स्वच्छ असं घासून भरून घेतलेलं आहे बघा. कारण संध्याकाळचं आमच्याकडे सव्वा पाचला पाणी येतं, साडेसातपर्यंत असते, त्यावेळेस सगळं भरून घ्यायला लागते, नंतर मग पाणीच भेटत नाही परत. तर असं घरचं पेयचं पण पाणी भरून घेतलेलं आहे. तर आता बाहेरची तर सगळी कामं झालेली आहेत.
हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशात सगळे मस्त ना? आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा आता दोन तीन दिवस झाले अजिबात व्हिडिओज टाकलेला नाही, आज व्हिडिओ टाकते. तर बाहेरची पण काय काय कामं झाली ते तर तुम्ही बघितलीच, आणि आता इथून पुढे पण व्हिडिओ कंटिन्यू बघा. संध्याकाळचं जेवण पण काय बनवणार आहे ते पण दाखवणार आहे. आणि चॅनल जर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि सगळी कामं झाल्यात आणि इथं मस्त अशी मम्मीनं देवपूजा पण करून घेतलेली आहे बघा.
आज काय भेंडी बनवणार आहे?
आज भेंडी आणि वांग्याची भाजी बनवायची.
काय सारखं वांग बनवते आज? हा, वांग वांग
मग काय बनवायचं? वांग्याशिवाय न भेंडीशिवाय, गवारीशिवाय, बटाट्याशिवाय काय नाही चालत. काय होत नाही.
भेंडी आणि चपाती,
भेंडी तर आपण किती दिवस झालं खाल्लेलीच नाही.
भेंडी आणि चपाती बनवणार का भाकरी?
नाही, चपाती बनवणार, भाकरी पण खात नाही आता.
हम्म. भात.
ते पुरतं भात बनवायचं आहे. पहिल्यांदा आता भेंडी भा चिरली ना, कुकर लावायचा, नंतर भा भेंडी भाजून घ्यायची, वांग्याची भाजी बनवायची, असं करायचं.
हम्म.
रोज भाज्या काय बनवायच्या तेच कळत नाही. वाळी मटकी, आता मटकी ठेवली होती ह्याला. वाळी मटकी वगैरे असं आपण मोड्या आणून भाजी बनवलं पण होते. कायम बाजारातच वल्ल्या भाज्या खाण्यापेक्षा ना वाळलेलं आणलेलं बरं. वाळले वाटाणे, मटकी का नाही.
वाळं पण कुठे जास्त खाते. भेंडी किती आणलेली?
भेंडी अर्धा किलो आणली होती.
अर्धा किलो. कृष्णा, कृष्णा काय मारलंस काय?
कसं चिटकून बसते वांगामध्ये.
मारलंस काय याला?
मारू कशा नाही नाही.
रुसलाय बघ त्यापासून. कृष्णा, कृष्णा काय झालंय?
चिकटलं आता चिकटलं ना, कसं ते वेगळाच दिसतो.
होय, बारका बाळ असल्यासारखं दिसते.
मग ते माणसं म्हणजे मासे प्रकार हे आपले असे आले काय त्याशिवाय एवढी लावत नाही.
त्याला आला झोप.
सारखी झोप येते. कृष्णा,
डोळा कधीतरी उघडा ठेवत जा, कायम झाकलेलंच असते डोळा.
कृष्णा
हाय हाय कृष्णा, तू बोल बरं. कृष्णा काय बोलतो माहिती का? म्याव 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 चालूच असते. समोरचा माणूस बोल नाही, शांत बसते. याचं काय बोल बोल की आता. म्हण हाय मी कृष्णा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हण की आमचा व्हिडिओ बघत जावा. सांग की तू कृष्णा. नाही सांग. तो रुसलाय, तो रुसलाय फॅमिलीवर, म्हणते काय व्ह्यूज नाही येत नाही, काय नाही, त्यांनी बोलत नाही म्हणते, पण लाईक करत नाही. हा ना कृष्णा? तुझा दादा कुठे गेला? मोठा दादा कुठे गेला तुझा? दिवसभर झोपलाय तरी आणि झोपा. दिवसभर झोपलायस ना कृष्णा? आणि का झोपायला लागलायस?
एकदा शिवून झाला, थोडा थोडाच राहिला रे.
हम्म, थोडंसं फिटिंग करायला आहे. कृष्णा आमचं खेळते पण लय छान, खरं खेळायला काय झाले काय माहिती, मूड ऑफ झालाय कृष्णा.
पंखा बरं इकडं तिकडं.
हा, चिडला म्हणजे चिडतोय पण लय, मग काय सोडत नाही कुणाला, चावून चावून फक्त करतो. शांत ऐकू कृष्णा तुम्हाला चावणार. कृष्णा आज कृष्णा स्वयंपाक करतोय म्हणून तुला दुपार.
जेवताना खाया असं कच्चं आंबा त्यापेक्षा खाल्लेलं चांगलं लागतं.
हम्म
पिकलेलं नुसतं आंबा.
भरले भरले घरात पाणी. हम्म. सात वाजले. कृष्णा बोल की काय, तो काय इथं बसतोय माहिती आहे का? स्वयंपाक बनवताना स्वयंपाक शिकतोय, तेव्हा ते मी शिकतो परत माझं.
तर चला मैत्रिणी, आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी आणि वांग्याची भाजी मस्तपैकी. कसं आहे म्हणजे उन्हाळ्याचं काही जेवणच जात नाही आणि भाज्या चांगल्या चमचमीत असल्या आणि ही उष्णता असल्यामुळे नाही माणसाला जेवण खाण्यापेक्षा पाणी प्यायलेलंच बरं वाटतं, थंड पाणी. आणि भाज्या पण चांगल्या चमचमीत मस्त असल्या चांगल्या तर बरं वाटते. आणि रोजच्या भाज्या खाऊच वाटत नाहीत. रोज ज्या आपण भाज्या खातोय ना, असं नवीन पद्धतीने जरा काहीतरी असलं की खाऊ वाटतं माणसाला. तर म्हणून मी आज भेंडी बनवायला ठरवले, दोडका आणलाय, पण आता मी दोडका नाही बनवणार, मी फक्त भेंडी आणि वांग्याची भाजी बनवणार. आपल्याला मस्त अशी चांगली हलवून भाजून घ्यायची आहे बरं का. भेंडी जेवढी चांगली भाजेल ना तेवढी भाजी ती छान बनते. जिरं मोहरी आणि आमच्यात कसं हिरवी मिरची घातलेली भेंडी खात नाही, त्यामुळे मी लाल तिखट घालून बनवायला लागतं. तर चला आता भेंडी अशी चांगली मस्त अशी भाजून घेऊया. तरी मी काय केलं नाही काय, वाळलं वाटाणं आणि मटकी <clears throat> पुन्हा वाळ अखंड मसूर अशा बा वाळलेलं कडधान्य आणून ठेवले. मी जास्त वल्ल्या भाज्या आणायच्या मागं लागत होते. जरा मसूर पण थोडंसं पाण्यात भिजवलं की मग छान बनतं, हॉटेलसारखं मसूर वगैरे बनते. तर वाळल्या वाटाण्याची भाजी थोडा वेळ जर एक दोन तीन तास पाण्यात चांगलं भिजलं की वाटाण्याची भाजी पण छान बनते. आणि मटकी पण भिजवून मोड्या आणलं ना छान भाजी बनते. पण कायमपेक्षा उन्हाळ्यात कसं तेवढंच चमचमीत असलं तरच भाजी म्हणजे जेवण वगैरे छान होतं. नाहीतर मग जास्त पातळ वगैरे केलं तर त्याची चव जाते, मग ते खाऊ वाटत नाही.
आणि आता इथं चालू झालेलं आहे मम्मी स्वयंपाक बनवायचा. त्यातला बनवते आता इथं जिरा राईस. त्यासाठी बघा थोडंसं तेल, त्यामध्ये तमालपत्र, थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे टाकून दिलेलं आहे. आणि त्यामध्ये तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून टाकून दिलेला आहे. आणि तांदळाच्या तेलामध्ये थोडा वेळ तो परतून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे गरम पाणी. आणि इथं अशी मस्त अशी भेंडी पण बनवून झालेली आहे बघा. आणि इथं बनवून झालेले बनवते चपात्या. तर आजचा मेनू होता बघा भेंडी, जिरा राईस, वांग्याची भाजी आणि चपाती.
तर असा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.